देशातील कामगारांसाठी केंद्रीय कामगार कायदा करा, या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करा, यासाठी कामगार बहिणींची देशातील पहिले राज्यस्तरीय मागणी परिषद व सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दातक दादर इथं बैठक पार पडली. या बैठकीला असंख्य महिला उपस्थित होत्या. तरी शासनानं याची दखल घ्यावी.
आता आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. अ, आपण इथे आज सर्व जिल्हा प्रतिनिधींना इथं उपस्थित आहेत, त्यांच्या सगळ्यांचं स्वागत. त्यांनी वेळात वेळ काढून इथं आपल्या अ, घरेलू कामगार महिलांसाठी जे आपण लढत आहोत, गेल्या वीस वर्षापासून, जे चाळीस वर्षापासून ज्या संस्था काम करतात आणि आपल्या महिलांना न्याय देण्यासाठी आज आपण पुन्हा इथे सर्व एकत्र आलेलो आहोत. पंचवीस जानेवारी एकोणीस दोन हजार पंचवीस रोजी जो उच्च न्यायालयाचा आदेश आहे, त्या आदेशानुसार आज आपण इथं पहिली पत्रकार परिषद भरवलेली आहे. त्यासाठी आपला देशव्यापी का- घरेलू कामगारांचा देशव्यापी कायदा हा झालाच पाहिजे. त्यामुळे आपण इथं सगळ्या बहिणी उपस्थित राहिल्या आहात आणि आपले इथं सगळे मान्यवर पण इथे उपस्थित आहेत. तर मी इथे अं, पहिल्यांदा नागपूरच्या आपल्या धडाडीच्या कार्यकर्त्या सुजाताताई बोगडे यांना अं, विनंती करते की त्यांनी मंचावर येऊन दोन शब्द महिलांना मार्गदर्शन करावं.
सुट्टी मी घेणार, कामाला आज नाही जाणार. हक्काची सुट्टी मी घेणार, कामाला आज नाही जाणार. घरेलू कामगार बोलणार, कामाला आज नाही जाणार. घरेलू कामगार बोलणार, कामाला आज नाही जाणार. मालकीण म्हणे तुझा खाडा मी कापणार.
आपको दिया तो
म्हणे तुझा खाडा मी कापणार.
मैंने आपको दिया है वो हमारा लिस्ट है उसको बोला दो उसके ऊपर. उधर उधर गुजरात में छोरा का उसको भी दिया मैंने और एक दूर तो.
मालकीला भांड्यात बसवणार, कामाला आज नाही.